गेले पळयता जाल्यार थंय आमकां रेंव आनी खडी दिसली की बाबा हांगा कोण बांदता, कोण मनीस, ते आमचें कामूच न्हू गांवच्या लोकांचें. सर येयले म्हणून ही तेंचीच प्रॉपर्टी अशें हांव म्हणटा.
No, but you have got permission to build fifteen cottages.
If Mohammed Hasan Sheikh can take, Michael Lobo can take.
आपूण प्रॉपर्टी घेतल्या आनी आपूण हांगा काम करतलो अशें ते सांगता.
You mean to say W can build uh, wooden cottages here and Michael Lobo cannot build? हांव कितें दिल्लीसून येयला?
कोणीतरी मोहम्मद हसन शेख जमीन हडप करून गोव्याच्या किनाऱ्यावर नियम मोडून बांधकामं उभी करतो, पण माझ्याच नातेवाईकांच्या जागेत साधं कुंपण घालायला गेलो तरी मला विरोध केला जातोय. मी काय दिल्लीतून आलोय की लंडनमधून? मी गोवेकर आहे, अशी तिखट प्रतिक्रिया भाजपचे आमदार मायकल लोबो यांनी व्यक्त केली आहे. तर वागातोरच्या ग्रामस्थांनी मायकल लोबो यांच्यावर हल्लाबोल केला आहे. पर्यावरण रक्षणासाठी सरकारनं ज्या भागात विकास कामांवर बंदी घातली आहे त्या भागात खुद्द भाजपचे आमदार बांधकाम करत असल्याचा आरोप वागातोरच्या ग्रामस्थांनी केला आहे. नेमका काय आहे प्रकार, पाहूया विशेष वृत्तांत. ही घटना आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजीची. वागातोर किनाऱ्यावरील सर्वे क्रमांक तीनशे चोपन्न ऑब्लिक एक मध्ये कोणीतरी अचानक जेसीबी आणून वाळूच्या टेकड्या उखडून टाकत असल्याचं समजताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. खरं तर हा भाग पर्यावरणीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील म्हणून सरकारनं घोषित केला आहे, कारण ही जागा समुद्री कासवांचा अधिवास आहे. याच कासवांच्या संवर्धनासाठी या भागामध्ये कुठलंही बांधकाम उभं करता कामा नये अशा सक्त सूचना सरकारनं दिल्या आहेत. अशा प्रतिबंधित जागेत कोणीतरी बांधकाम करत असल्याचा संशय आल्यानंतर ग्रामस्थ त्या ठिकाणी जमा झाले. तेव्हा हे काम दुसरं तिसरं कोणी करत नसून खुद्द कळंगूटचे भाजप आमदार मायकल लोबो करत असल्याचं उघडकीस आलं. त्याचवेळी मायकल यांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न केला. यावेळी लोबो म्हणाले, ही माझ्या लांबच्या नातेवाईकाची जागा आहे. ते नातेवाईक गेली अनेक वर्ष इकडं आलेलेच नाहीयेत. त्यामुळं कोणीतरी बनावट विक्री खत तयार करून परस्पर मुहम्मद हसन शेख याला विकली. जमीन हडप प्रकरणाचा तपास करणाऱ्या समितीमुळं हे प्रकरण उघडकीस आलं. म्हणूनच ही जागा मी नातेवाईकांकडून घेतली आणि आता त्याला कुंपण घालत आहे. बनावट मालक मुहम्मद शेख कोण आणि कुठला अजून सापडलेला नाहीये. म्हणून आता सगळ्या गोवेकरांनी आपल्या जमिनींना कुंपण घालणं गरजेचं आहे. या मुहम्मद शेखला इथं पंधरा कॉटेजेस उभारण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. त्यानं बांधकाम सुरू केलं होतं, आता ते मी हटवत आहे, असं लोबो यावेळी म्हणाले. तरीही स्थानिकांनी त्यांच्यावर संशय व्यक्त केला आहे. पाहूयात नेमका काय घडला प्रकार.
No, but you have got permission to build fifteen cottages.
That is up to me to decide. If Mohammed Hasan Sheikh can take, Michael Lobo can take. You mean to say W can build uh, wooden cottages here and Michael Lobo cannot build? हांव कितें दिल्लीसून येयला काय लंडनाकसून येयला?
की हांगा कोण तरी आमच्या दर्याचेर बांदकाम करतलो म्हणून हट्स घालता, झोपडी घालता, कितें घालता. सो गांवान आसल्या कारणान आमची जी कमिटी आसा, आमचे लोकल्स थोडे आसा, सो आमकां ती मॅसेज सर्कुलर जाल्या बरोबर सकाळी आमी हांगा विजीट केलें. पळयता जाल्यार थंय आमकां रेंव आनी खडी दिसली. सो आमकां खरें दिसलें. परत आमी आनीक थोड्यांक फोन केलो. मागीर हांवें तांकां म्हटलें की कोण आहा प्रॉपर्टीचो ओनर. आमकां खबर नासलें की तेंच्यांनी घेतल्या, लोबो सरान घेतल्या प्रॉपर्टी म्हणून. जेन्ना ते हांगा येयले तेन्ना तेंच्यांनी एक्सप्लेन करून सांगलें की हांगा फातराचें सगळें बांदकाम आसलें तें आपूण मोडलें आनी आपूण जशें आतां बाकीचो कोण आहा पळय डब्लून हे बांदलेले आहा तांकां तुमी विचरोंक ना. सो म्हाका कित्याक, हांव गांवचो गोंयचो, एक प्रश्न. तर सांगूंक सोदता की हांगा हे फटोवनूच बांदलेले आसा. तेन्नाय लोकांक आमकां फटींगपणाच केली आनी तेच्या नंतर कितें न्हू तेंच्यांनी मागीर सिवेज सोडली आनी हे भानगडी जाले.
ना ना, W has got
तेच्या नंतर आतां आमी कितें म्हणटा की बाबा हांगा कोण बांदता, कोण मनीस, तें आमचें कामूच न्हू गांवच्या लोकांचें. ते मॅसेज घातल्या उपरांत हांगा विजीट करप. हांव ओपोजिशन आसल्या कारणान म्हाका वयरसुनूय आसता की बाबा इतलें तुज्या एरियेन चलता आनी थंय तूं ना, म्हाका लोकांक दाखोवचें पडटा, वयरूय दाखोवचें पडटा. तेका लागून हांव हांगा येयल्या. जशें सरान आपल्या तोंडान सांगलें की आपूण हांगा जे कितें इलिगल आसा पळय ती इलिगल पद्दत हांगा जावची ना, फातराचें कन्स्ट्रक्शन कसलेंच जावचें ना अशें तेंच्या तोंडांनी तेंच्यांनीच सांगलें. लोकांनी फुडें पळोवचें न्हू.
तुमकां आतां हांगासर जेन्ना येयले तेन्ना कितें कळ्ळें की कोणाची प्रॉपर्टी?
सर येयले म्हणून ही तेंचीच प्रॉपर्टी अशें हांव म्हणटा. मला कसलें सो तेणान सांगलें की ती आपली प्रॉपर्टी आपूण घेतल्या, ती कोणा कडल्यान घेतल्या कितें ती म्हाका खबर ना, पण ते सांगता आपूण प्रॉपर्टी घेतल्या आनी आपूण हांगा काम करतलो अशें ते सांगता.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.